युट्यूब फॅमिली, आज आम्ही चाललो धामणगावात पैसे काढायला.
आता आम्ही चाललेलो आहे धामणगाव.
हे बघा, माझ्या मागे बघा कोण कोण आहे.
चलो,
संग्राम आहे, देवयानी आहे.
खोटं बोलायचं नाही. चलो चलो.
आज हम जा रहे हैं धामणगाव.
धामणगाव निघले पैसे निकालने के लिए.
आना कभी धामणगाव.
चलो.
धामणगाव जन्नत है, जन्नत.
बुलढाणा.
हम्म.
आम्ही आलोय पैसे काढायले.
हम्म.
आता पैसे काढले आहे. हे पैसे आता पाच हजार आहे.
ठीक आहे.
हजार
आता संग्राम आपले पैसे मोजा लागला. यूट्यूबची आपली इन्कम आहे पहिलीवाली, म्हणून आज संग्राम देवयानीला घेऊन आलतो.
पाच हजार आहे हे गाईस. हे पाच हजार आहे.
बघा.
पाच हजार आता बँकेतून काढलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही घरी जाईन घरी जाईन आता हे पैसे घेऊन.
हम्म.
आता आपली चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
कंप्लीट करा.
लवकरात लवकर वन के फॉलोअर्स
हं, मग कंप्लीट करा म्हणा, म्हण कंप्लीट करा देवयानी.
म्हणणार तर तू तर बुवा.
हां,
हे पाहू दाखव
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
दाखव नाही.
बरोबर.
हे पाया खोटं वाटत असेल तर बँक या इथं. आता भेटूया नेक्स्ट काय नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.